दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घेऊ. दोन्ही हात डोक्याखाली. उत्तान पादासनाची स्थिती. दोन्ही पाय उलटे, दोन्ही पाय 90 अंशाच्या कोनात. श्वास घ्या, पाय सरळ. 1, 2, 3, पायाची बोट आपल्याकडे. 4, लक्ष पोटाच्या स्नायूकडे. 5, 6, हळूहळू पाय 45 अंशाच्या कोनात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा. डावा पाय गुडघ्यात दुमडून जवळ, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ. कटी वक्रासन करू. श्वास घेत पाय वर, हळूहळू पाय जाऊ द्या उजव्या बाजूला जमिनीवर. उजवा हात डाव्या खांद्यावर. 1, खालचा पाय सरळ. 2. जर आपल्याला असं वाटत असेल की आपल्याला सहज ताण सहन होऊ शकतो तर पाय थोडा अजून वर सरकवायचा. 3, डोळे बंद, मन शांत. 4, 5, रिलॅक्स. दुसरा पाय जवळ, दुसरा पाय 90 अंशाच्या कोनात. जाऊ द्या हळूहळू विरुद्ध बाजूला. पाय एकदा जमिनीवर टेकलाय, रिलॅक्स करा. हात उचलून विरुद्ध बाजूच्या खांद्यावर. 1, 2, 3, 4, 5, 6. रिलॅक्स. दीर्घ श्वास सोडून द्या. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळच, दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ. परिवर्तनासन करू. श्वास घेत दोन्ही पाय 90 अंशाच्या कोनात, हळूहळू पाय जाऊ द्या उजव्या बाजूला जमिनीवर. हात विरुद्ध बाजूला. 1, 2, 3, 4, 5. पाय गुडघ्यातून सैल, लक्ष कमरेच्या स्नायूकडे. 6, रिलॅक्स. दीर्घ श्वास सोडा.
विरुद्ध बाजूला पुन्हा दोन्ही पाय 90 अंशाच्या कोनात जाऊ द्या हळूहळू विरुद्ध बाजूला. पाय एकदा रिलॅक्स झालाय की मग हात विरुद्ध खांद्यावर. 1, 2, 3, 4, 5, 6. रिलॅक्स. दीर्घ श्वास सोडा.